मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण धर्मादाय आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पदभरती 2025 यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. वेबसाईटला ओपन केल्यानंतर इथे क्लिक करून तुम्ही या पदभरतीची संपूर्ण जाहिरात डाउनलोड करू शकता. टोटल जर म्हटलं तर 179 जागांसाठी ही पदभरती आलेली आहे. जाहिरातीवरती एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनलवरती तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक भेटून जाईल किंवा तो व्हिडिओ भेटून जाईल, तिथून तुम्ही संपूर्ण माहिती मिळवू शकता. तर या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या वेबसाईटला आपल्याला ओपन करायचं आहे. इथं रजिस्टरचं ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर काय महत्त्वाच्या सूचना येतील त्या वाचून आपल्याला खाली यायचंय. प्रायव्हसी नोटीस आपल्याला बघण्यासाठी भेटेल. I ॲग्रीचं ऑप्शन आहे, ते वाचून आपल्याला I ॲग्रीवरती क्लिक करायचंय. पुढे आपल्याला बघा आता आपल्याला स्वतःची माहिती टाकायची आहे. इथे स्वतःचं पहिलं नाव टाकायचंय, मधलं नाव टाकायचंय आणि इथं आडनाव टाकायचंय. स्पेलिंग मिस्टेक होऊन देऊ नका. दहावीच्या मार्कशीटवरती जशी स्पेलिंग असते तशीच आपल्याला इथं ती स्पेलिंग इथं मेन्शन करणं गरजेचं असणार आहे. काही विद्यार्थी काय करतात की लग्नानंतर काही मुलींच्या नावामध्ये बदल होतो, तर आधार कार्डवरती जसं नाव आहे ते इथं मेन्शन करतात, तर तसं करू नका. तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवरती जसं नाव आहे तसंच तुम्ही इथं मेन्शन करा. स्पेलिंग मिस्टेक होऊन देऊ नका. तुमच्या नावामध्ये तेव्हा जर बदल झाला असेल तर इथे खाली आपल्याला तुमच्या नावात बदल झाला आहे का असं विचारलंय, झाला असेल तर येस करा आणि जे पण नवीन नाव बदललंय ते इथे मेन्शन करा. ठीक आहे, नसेल झालं तर नो वरती क्लिक करून आपल्याला इथे जन्मतारीख टाकण्याचं ऑप्शन आहे. कॅलेंडरवरती क्लिक करून तुम्ही इथं पुढे मागे घेऊ शकता आणि तुम्ही तुमची जन्मतारीख जी पण आहे ती तुम्ही अशा स्वरूपामध्ये इथं निवडू शकता. ठीक आहे, त्यानंतर बघा अशा प्रकारची जन्मतारीख निवडल्यानंतर संपूर्ण माहिती पुढे येईल. तर बघा इथे आपल्याला लिंग मेल फिमेल निवडायचंय, त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचंय, इथे आपल्याला आपलं आईचं नाव टाकायचंय, एक मोबाईल नंबर टाकायचा आहे, तोच मोबाईल नंबर पुन्हा टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल आयडी टाकायचा आहे, तोच ईमेल आयडी पुन्हा टाकायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. तुमचं ग्रॅज्युएशन YCM मधून झालं असेल, ओपन युनिव्हर्सिटी मधून झालं असेल तर येस वरती क्लिक करायचंय, नसेल झालं तर नो वरती तुम्हाला क्लिक करायचंय. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्यानुसार इथं येस नो करू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर इथं दहावीचा सीट नंबर इथं मेन्शन करणं गरजेचं असतं, तर दहावीचा जो पण रोल नंबर सीट नंबर असेल तो टाका. दहावी तुम्ही कोणत्या वर्षी किंवा कोणत्या महिन्यात पास केली ते तुम्हाला इथं भरण्यासाठी ऑप्शन आहे. बघा अशा प्रकारचं मागे पुढे घेऊ शकतो आणि त्यानंतर महिना आणि वर्ष तुम्हाला इथं सिलेक्ट करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर परीक्षा सेंटर इथं निवडायचं आहे. पहिलं, दुसरं, तिसरं, तीन एक्झाम सेंटर तुम्हाला इथं द्यावे लागणार आहेत. जे पण जवळील एक्झाम सेंटर असेल ते तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथं निवडू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर इथं काय महत्त्वाच्या सूचना दिल्या, टीप दिलेल्या ती वाचून इथं खाली यायचं आहे, जनरेट OTPचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा तुम्हाला इथं जशाचा तसा इथं टाईप करायचा आहे, जसं की इथं दिलेलं आहे 91 29 आणि 77. जो पण कॅप्चा असेल तो बघून तुम्हाला टाईप करायचा आहे. सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेल आयडी वरती OTP send केला जातो. दोन्ही OTP सारखेच असतात, कोणताही OTP तुम्ही इथं खाली टाकू शकता. त्यानंतर व्हॅलिडेट OTPचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करणार.
त्यानंतर बघा OTP validated successful अशा प्रकारचं येऊन जाईल. क्लोजचं ऑप्शन आहे, क्लोजवरती क्लिक करून आपल्याला इथे डिक्लेरेशन दिलेलं आहे ते वाचून I ॲग्रीचं ऑप्शन आहे तिथे चेकबॉक्स टिक मार्क करायचं. त्यानंतर पुन्हा आपल्याला कॅप्चा दिसेल, कॅप्चा जसे तसं आपल्याला टाकून घ्यायचं आणि रिव्हेरीफायचं ऑप्शन आहे खाली बघा, आपल्याला खाली आल्यानंतर रिव्हेरीफायचं ऑप्शन असतं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जी पण माहिती भरलेली असते जसे की तुमची जन्मतारीख, जनरल मेल फिमेल जे पण असेल, त्यानंतर YCM मधून तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे की नाही, 10वीचं पासिंग आणि इयर तुम्ही टाकलेलं होते, त्यानंतर एक्झाम सेंटर वगैरे, म्हणजे पर्सनल डिटेल्स सर्वच्या सर्व तुम्हाला इथे दिसून येईल जी की तुम्ही फॉर्म भरताना भरलेली होती किंवा ही पर्सनल डिटेल जी रजिस्ट्रेशन करते वेळेस आपण टाकत आहोत ती आपल्याला इथं दिसून येईल. तर पुन्हा आपल्याला इथं रिव्हेरीफाय करणं गरजेचं असतं. माहिती बरोबर असेल तर तुम्ही इथं चेकबॉक्सवरती तुम्हाला बघून इथं चेकबॉक्स टिक मार्क करायचं आहे. काही एडिट करायचं असेल तर आत्ताच एडिट करून घेणार. जर तुमचं एकदा रजिस्ट्रेशन झालं तर तुम्ही ही माहिती एडिट करू शकत नाही, त्यामुळे सर्व हे चेकबॉक्स तुम्हाला टिक करून खाली सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. इथं पर्सनल डिटेल दिसेल आपल्याला, पदासाठी अर्ज भरायचा आहे, त्यासाठी सेकंड नंबरचं ऑप्शन आहे अप्लाय पोस्ट, यावरती आपण क्लिक करणार. त्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होऊन येईल. अजून आपण एकाही पदासाठी इथं अर्ज भरलेला नाहीये. तुमचं इथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, आता याच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने तुम्ही वेगवेगळ्या पदांसाठी देखील अर्ज भरू शकतात, काही अडचण नाही. जसं की यामध्ये बघा आपल्याला 4 ते 5 वेगवेगळे पद बघण्यासाठी भेटतात. जर यांच्या सर्वांसाठी तुम्ही पात्र असाल तरी देखील या एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने तुम्ही अर्ज करू शकता. सर्व प्रक्रिया ही सारखीच असते, फक्त रजिस्ट्रेशन एकदाच करावं लागतं, जे की आपलं झालेलं आहे. आता फक्त इथं क्लिक here to apply पोस्टचं option आहे, यावरती क्लिक करून तुम्ही पहिल्या पदासाठी अर्ज करणार, दुसऱ्या देखील पदासाठी अर्ज भरायचा असेल तर दुसऱ्या पदासाठी देखील तुम्ही अर्ज भरू शकता. मात्र तुम्हाला फी तेवढ्याच वेळेत पुन्हा पुन्हा इथं पे करावी लागेल. म्हणजे एका पदासाठी अर्ज केला तर 900 किंवा 1000 जी पण फी असेल ती तुम्हाला पेड करून तुम्हाला ऍप्लिकेशनची प्रिंट घ्यायची. सेकंड पदासाठी देखील अर्ज करण्यासाठी इथेच येऊन तुम्ही लगेच सेकंड पदासाठी अर्ज करू शकता. तर चला आता एका नवीन पदासाठी आपल्याला अर्ज भरायचा आहे, त्यासाठी क्लिक here to apply पोस्टचं option आहे, यावरती मी क्लिक करतो. त्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होऊन येईल. तर बघा पुढे आपल्याला जी पण माहिती भरायची असते ती सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे, व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे, तर त्यासाठी आपल्याला या व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे. बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्सबद्दल माहिती देऊन घेतो. यातील जेवढे पण 4-5 पदं आहेत तर त्यांच्यासाठी सर्व अभ्यासक्रम हा सारखाच असणार आहे. त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या विषयानुसार, टॉपिकनुसार आणि IMP प्रश्नानुसार आपण नोट्स उपलब्ध करून देत आहोत. याच्यामध्ये आपल्या विषयानुसार मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता, IMP GK, चालू घडामोडी, लेटेस्ट TCS पॅटर्ननुसार, आता ही परीक्षा देखील TCS घेणार आहे तर लेटेस्ट TCS पॅटर्ननुसार घेतलेल्या 10 ते 15 प्रश्नपत्रिका या सर्व नोट्स आपण उपलब्ध करून देतोय. याच्यामध्ये यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली 149 रुपये. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती पेमेंट करायचं 9139643199 आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. यामध्ये प्रत्येक विषयाचे 100 ते 150 पेजेसचे सेपरेट सेपरेट टॉपिकनुसार तुम्हाला IMP प्रश्न आणि नोट्स भेटतील मित्रांनो. मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता, IMP GK, latest चालू घडामोडी आणि लेटेस्ट TCS ने घेतलेले सर्व क्वेश्चन पेपर. त्यानंतर पुढे बघा अशा प्रकारचा पेज ओपन होऊन येईल. काय महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या तुम्ही वाचून घेणार.
पुढे आल्यानंतर सर्वप्रथम जर म्हटलं तर तुम्हाला इथं तुम्ही अर्ज करण्या अगोदर तुम्ही व्यवस्थित जाहिरात वाचली आहे याची खात्री करतो. इथे चेकबॉक्स टिक करायचा आहे. त्यानंतर इथं पदाचं नाव निवडायचं आहे. ज्या पण पदासाठी तुम्हाला इथं अर्ज भरायचा असेल ते पद इथं तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला सर्वप्रथम इथं पोस्ट कोड येऊन जाईल, ॲडव्हर्टाईज क्रमांक इथे येऊन जाईल, काय अडचण नाही, ही माहिती भरायची नाही. पुढे आपल्याला वैयक्तिक माहिती, आपण पर्सनल माहिती जी पर्सनल डिटेल दिली होती ती ऑलरेडी रजिस्ट्रेशन करते वेळेस दिलेली आहे. आता हे पेज थोडंसं मी खाली घेतो. खाली घेतल्यानंतर फक्त आपल्याला इथे directly marital status, married unmarried जे पण असेल ते तुम्ही इथं मेन्शन करू शकता. मॅरिड असेल तर मॅरिड टाका, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड टाका. मॅरिड जर सिलेक्ट केलं तर तुम्हाला 2 पेक्षा कमी मुलं असणं गरजेचं असणार आहे. त्याच्या संदर्भात इथं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. तर येस नो तुम्ही इथं पात्र आहात की नाही ते येस नो सिलेक्ट करायचंय आणि तुम्हाला तुमची लग्नाची तारीख टाकायची आहे. त्याशिवाय इथं मॅरिड नसेल तर अनमॅरिड तुम्ही इथं सिलेक्ट करणार. त्यानंतर एक्झाम सेंटर ऑलरेडी दिलेले आहेत. त्यानंतर नॅशनॅलिटी इंडियन आपण सिलेक्ट करणार. तुम्ही महाराष्ट्राचे आदिवासी धारण करता का, येस वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपल्याला बघा आता त्याच्या संदर्भात इथं माहिती द्यायची आहे. आता हे प्रूफ करण्यासाठी एक तर तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेटची माहिती देऊ शकता, बर्थ सर्टिफिकेटची माहिती देऊ शकता किंवा LC म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेटची माहिती देऊ शकता. शक्यतो तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेटची माहिती इथं द्यायला हवी. तर त्यासाठी तुम्हाला इथं डोमासाईल सर्टिफिकेट ते कोणी इश्यू केलं तर शक्यतो इथं तहसीलदारांकडून ते भेटलेलं असतं, तर ऑफिस ऑफ तहसीलदार किंवा सर्टिफिकेट वरतीच तुम्हाला ते हेडिंगला नाव दिलेलं असतं, त्या प्राधिकरणाचं नाव टाकायचं. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर ते कधी भेटलं त्याच्या आपल्याला इथं दिनांक टाकायची आणि त्याचा जो पण क्रमांक असेल तो क्रमांक इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे पुढे बघा आपल्याला जात प्रवर्ग विचारलाय, जी पण कॅटेगरी असेल ते आपल्याला कॅटेगरी निवडायची. तर त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं असणं गरजेचं असणार आहे, त्याची माहिती इथं मेन्शन करणं गरजेचं असतं. ओपन मधून अर्ज भरला तर सर्टिफिकेटची माहिती द्यावी लागत नाही, कोणत्याही कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज भरू शकता. अदरवाईज कास्टमधून अर्ज भरायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कास्ट निवडायची, त्याचं सर्टिफिकेट जे आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला कोणी इश्यू केलं, कोणत्या प्राधिकरणाकडून भेटलेलं आहे त्या प्राधिकरणाचं नाव टाकायचं जे की आपल्या सर्टिफिकेटवरती दिलेलं असतं. त्यानंतर पुढे आपल्याला ती इश्यू डेट टाकायची, कधी आपल्याला सर्टिफिकेट भेटले, डे मंथ इयर या स्वरूपामध्ये, आणि सर्टिफिकेटचा क्रमांक टाकायचा. त्यानंतर आपल्याकडे कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात पडताळणी आपली झाली असेल तर त्याची आपल्याला दिनांक टाकायची, नसेल झालं तर हे पेज खाली सोडून द्यायचं आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला इथं ओळख तहसील म्हणजेच आपण स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो, त्या संदर्भात इथं माहिती विचारलेली आहे. जसे की आपल्या शरीरावरती कुठं तीळ असेल, कुठं मोस असेल, कुठं लागलेलं असेल, ज्याने आपण आपली स्वतःची ओळख पटवून देऊ शकतो, अशी माहिती तुम्हाला इथं भरायची असेल तर भरा, अदरवाईज नो किंवा नील भरू शकता, अदरवाईज खाली जरी सोडलं तरी काही अडचण नाही. पुढे बघा आपल्याला इथं ID proof म्हणून एक डॉक्युमेंट इथं द्यावं लागणार आहे. एक तर पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, ओळखपत्र किंवा पासपोर्ट किंवा बँक खाते कोणतेही देऊ शकता. शक्यता पॅन कार्ड निवडलं तर चांगली गोष्ट आहे. पॅन कार्डचा नंबर टाकायचा आणि पॅन कार्डवरती जसं नाव आहे ते टाकायचं, बाकीचे सर्व तुम्हाला नो नो वरती सिलेक्ट करायचे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, या 5 डॉक्युमेंटपैकी एक माहिती तुम्हाला देणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर ही सर्व माहिती भरून तुम्हाला इथे सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पुढे बघा अशा प्रकारची अदर डिटेल आपल्याला इथं भरण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. तर बघा आता इथे जर म्हटलं तर सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याला काय म्हटलेलं आहे, आपणास यापूर्वी कोणत्याही परीक्षेसाठी प्रतिबंधित केलं आहे काय, म्हणजे आपल्यावरती एखादी केस चालू असेल किंवा कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल झाला तर आपल्याला परीक्षा देता येत नाही किंवा आपल्याला परीक्षा देण्यासाठी प्रतिबंधित केलं जातं किंवा अदर दुसरं देखील कारण असू शकतं. असं काय असेल तर येस करा, अदरवाईज नो वरती क्लिक करा. त्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा मुलगी आहात का, येस नो तुम्ही सिलेक्ट करू शकता. प्रकल्पग्रस्त आहात का, येस नो तुम्ही सिलेक्ट करू शकता. जे पण येस करता त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. ते सर्टिफिकेट कोणी इश्यू केलं त्याचं नाव टाकायचं आहे, त्या सर्टिफिकेटवरती जी दिनांक आहे ती टाकायची आणि त्याचा नंबर टाकायचा आहे. नसेल तर आपल्याला सरळ इथं नो वरती क्लिक करायचं आहे. पुढे भूकंपग्रस्त विचारले असेल तर येस करा, अदरवाईज नो. अंशकालीन पदवीधर आहात का, असेल तर येस करा, अदरवाईज नो. माजी सैनिकाबद्दल इथं माहिती विचारली असेल तर येस, अदरवाईज नो. खेळाडूविषयी माहिती विचारले असेल तर येस, अदरवाईज नो. अपंग वगैरे विषयी माहिती विचारले, त्यानंतर माजी सैनिक नामांकित आपल्याला विचारले असेल तर करा येस, अदरवाईज नो. अनाथ आहे का, येस नो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर यामध्येच अदर डिटेल आपल्याला विचारलेली मित्रांनो. आता इथून खाली जर म्हटलं तर सर्व जे आपल्यावरती कुठं केस चालू असेल, गुन्हा दाखल झाला असेल, आपल्याला कुठं तारखेला जावं लागत असेल, याच्या संदर्भात इथं माहिती विचारलेली आहे. जसं की आपल्यावरती FIR झाली असेल तर त्याचा नंबर द्यायचा आहे, त्यानंतर दिनांक आणि पोलीस स्टेशनचं नाव. असं काय असेल आपल्यावरती केस वगैरे चालू असेल तर अदरवाईज तुम्ही त्याची माहिती देऊ शकता, नसेल तर डायरेक्टली आपल्याला तीच माहिती इथं विचारलेली आहे. आपला खटला नोंदवला असेल म्हणजे आपल्यावरती कुठं केस नोंदवली असेल तर त्याच्या संदर्भात आणि तारखेला वगैरे जावं लागत असेल तर त्याच्या संदर्भात इथं माहिती विचारलेली आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, आणि आपल्याला येस नो इथे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. ही सर्व माहिती भरून आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे सक्सेसफुली सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर आता आपल्याला पत्ता द्यायचा आहे. ठीक आहे, आपल्याला कम्युनिकेशन डिटेलमध्ये आपल्या स्वतःचा ॲड्रेस द्यायचा आहे. ॲड्रेस लाईन 1 मध्ये आपण जो आपला आधार कार्डवरती जसा ॲड्रेस असतो संपूर्ण ॲड पोस्ट तुमच्या गावाचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. ॲड्रेस लाईन 2 मध्ये फक्त गावाचं नाव टाकणार. त्यानंतर आपल्याला आपला कंट्री इथे इंडिया कंट्री सिलेक्ट करायचे, महाराष्ट्र आपल्याला महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचे. त्यानंतर आपला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि आपल्या जिल्ह्यानुसार आपला जो पण एरियाचा पिनकोड असेल तो पिनकोड इथे टाकणार. त्यानंतर पुढे आपल्याला विचारलेलं आहे तुमचा हाच ॲड्रेस परमनंट ॲड्रेस आहेत का, म्हणजे इथे वरती आपण सध्याचा राहण्याचा पत्ता देतो, खाली कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता देतो. दोन्ही सारखे असेल तर येस वरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह नेक्स्ट वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा पुढे अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. तुम्हाला विचारले मराठी भाषेचं ज्ञान आहे का, तर येस कंपल्सरी करावं लागणार आहे, तेव्हाच तुम्ही या पदासाठी पात्र आहात. त्यानंतर 10वीची माहिती इथं भरायची, 12वीची माहिती, त्यानंतर ग्रॅज्युएशनची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. डायरेक्टली ग्रॅज्युएशनची भरली तरी काय हरकत नाही, परंतु बाकीची माहिती भरली तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, तर बघा आता माहिती भरायची कशी हे देखील सांगून देतो. सर्वप्रथम आपल्याला इथं बोर्ड निवडायचे, तर महाराष्ट्र बोर्डमधून पास केला असेल तर आपल्याला महाराष्ट्र स्टेट बोर्ड इथं निवडायचं आहे. त्यानंतर इथं संपूर्ण शाळेचं नाव टाकायचं आहे, मी फक्त उदाहरणार्थ पुणे टाकत आहे. त्यानंतर इथं पर्सेंटेज आपल्याला असेल, CGPA असेल किंवा ग्रेड असेल ते निवडण्यासाठी ऑप्शन आहे. पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज निवडा.
तुम्हाला कितीपैकी किती मार्क आहे ते तुम्हाला इथं टाकणं गरजेचं असणार आहे. जसं की 500 पैकी 378 मार्क आहे तर 500 मी इथं मेन्शन करणार, पुढे 378, त्यानंतर तुमचे पर्सेंटेज इथे येऊन जातील. ठीक आहे, हे पर्सेंटेज तुम्हाला बरोबर आहे की नाही ते बघून घ्यायचे. उत्तीर्ण वर्ष आणि महिना ऑलरेडी टाकलेलं होतं. याच प्रकारे आपल्याला 12वीची माहिती भरायची आहे. इथे सर्वप्रथम बोर्डाचं नाव, त्यानंतर आपल्याला संस्था किंवा शाळेचं नाव, त्यानंतर पर्सेंटेज CGPA किंवा ग्रेड आहे ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. कितीपैकी किती मार्क आहेत ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. जसे की 400 पैकी मला 650 पैकी 400 गुण मिळाले, तर अशा प्रकारे तुम्ही ही माहिती इथे भरणार. ठीक आहे, त्यानंतर उत्तीर्ण वर्ष देखील तुम्हाला इथे निवडणं गरजेचं असणार आहे 12वीचं. त्यानंतर डायरेक्टली इथं ग्रॅज्युएशनची सर्वात महत्त्वाची माहिती टाकावी लागणार आहे, कारण मी जे पद निवडले त्यासाठी ग्रॅज्युएशन असणं इथं गरजेचं असणार आहे. इथं डिग्री नेम इथं सिलेक्ट करायचे, जे पण असेल तुमचं BA झालं असेल तर तुम्ही इथं BA टाकू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर कोणत्या संस्थेतून तुम्ही पास केलं तर अशा प्रकारचं जी पण संस्था असेल ती तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला विचारलेलं आहे तुम्ही उत्तीर्ण केव्हा केलेली, तुमचं जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्याची परीक्षा केव्हा उत्तीर्ण केली, तर ते तुम्हाला इथे मेन्शन करणं गरजेचं असणार आहे. त्याची तारीख टाकायची संपूर्ण, जी की आपल्या सर्टिफिकेटवरती असते. त्यानंतर गुणांची टक्केवारी आपल्याला पर्सेंटेज होते की CGPA किंवा ग्रेड होते तुम्हाला इथं मेन्शन करणं गरजेचं असतं, तर आपल्याला ती माहिती इथं भरायची आहे. ठीक आहे, आता कितीपैकी किती गुण मिळाले ते आपल्याला इथे टाकायचे. तर टोटल कितीपैकी किती गुण मिळाले तर 1200 पैकी 888 गुण मिळाले तर ते मी इथे मेन्शन करणार. त्यानंतर पर्सेंटेज येऊन जातील. त्यानंतर पुढे आपल्याला आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याच्याबद्दल इथं माहिती देऊ शकता, अदरवाईज खाली सोडू शकता. त्यानंतर इथे एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्सची माहिती ऍड करा, अदरवाईज खाली सोडा आणि सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करा. सर्व डाटा सक्सेसफुली सेव्ह होऊन जाईल. पुढील पेज आपल्याकडे ओपन होऊन येईल. इथे पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करायचे आहे, 10वीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे, 12वीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे, त्यानंतर पदवी प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, त्यानंतर आपल्याला रहिवासी म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, त्यानंतर जातीचा दाखला अपलोड करायचा आहे, त्यानंतर आपल्याला पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. आता ही माहिती ओपनवाल्यांना जातीचा दाखला अपलोड करण्याची काही गरज नाही, अदरवाईज जेवढे पण डॉक्युमेंट आहे ते सर्वांना अपलोड करावे लागणार आहे. ते ठीक आहे. तर चला पुढे जर म्हटलं तर पॅन कार्ड देखील इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण तुमचं नाव वगैरे दिसेल, घोषणापत्र दिलेलं आहे, डिक्लेरेशन दिलेलं आहे, तर हे सर्व चेकबॉक्स करून आपल्याला फक्त इथे सबमिट वरती करून पेमेंट करायचं आहे. आता सर्व डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी क्लिक here to अपलोडचं ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार. इथे सर्वप्रथम लाईव्ह फोटो कॅप्चर इथं करून अपलोड करावं लागणार आहे. त्यासाठी क्लिक कॅप्चर फोटो ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं, कॅमेरा चालू होऊन जाईल, क्लिकचं ऑप्शन आहे, क्लिक वरती क्लिक करणार आणि तुम्ही तुमचं घेणार.
क्लिक कॅमेरा चालू होऊन जाईल. क्लिकचं ऑप्शन आहे, क्लिक वरती क्लिक करणार आणि
त्याच प्रकारे पासपोर्ट साईज फोटो आपल्याला अपलोड करायची, त्याची साईज 200 KB पेक्षा कमी असायला पाहिजे आणि बाकीची इतर माहिती दिलेली आहे. इथं चूज फाईल वरती क्लिक करून तुम्ही तुमचा फोटो इथं अपलोड करून घेणार. ठीक आहे, अपलोड करून झाल्यानंतर तुमचे फोटो बरोबर आहे की नाही ते चेक करणार. त्याच प्रकारे सिग्नेचर अपलोड करणार, 10वीचं मार्कशीट आणि बाकीचे डॉक्युमेंट. त्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आता फक्त एकच प्रक्रिया राहिलेली आहे पेमेंटची. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर सर्व चेकबॉक्स इथं आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे.
इथं सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आणि आपल्याला फक्त पेमेंट करायचं आहे. हीच प्रक्रिया आहे संपूर्ण फॉर्म भरण्याची. आता फक्त इथे डॉक्युमेंट अपलोड करून इथं सबमिटवरती क्लिक करून तुम्ही पेमेंट केलं का तुम्हाला ऍप्लिकेशनची प्रिंट घ्यायची आहे. आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही एकाच रजिस्ट्रेशनच्या माध्यमाने दोन पदांसाठी देखील अर्ज भरू शकता. ते देखील कसं ते सांगून घेतो. तर त्यासाठी आपल्याला इथं लॉगिन करायचं, रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो की तुम्ही तेव्हा रजिस्ट्रेशन करता तेव्हा लगेच तुमच्या मेसेजवरती आणि ईमेलवरती तुम्हाला आलेला असतो, तो तुम्हाला बघून टाईप करून इथं कॅप्चा बघायचा आहे, कॅप्चा इथं खाली टाकायचा, लॉगिनचं ऑप्शन आहे, लॉगिनवरती क्लिक करायचं. त्यानंतर जी प्रक्रिया होती त्याच प्रक्रियेनुसार फक्त आपलं जे आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं असतं, आपण ज्या पहिल्या पदासाठी अर्ज भरलाय ते पहिलं पद दिसेल, तिथेच खाली क्लिक here to अप्लायचं ऑप्शन आहे, तिथं क्लिक करून तुम्ही नवीन पदासाठी देखील इथं अर्ज भरू शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती मी तुम्हाला सांगून घेतली की ऑनलाईन अर्ज कसा भरायचा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.